नमस्कार. कधी आपण विचार करतो का की एखादी संस्था समाजाच्या किती वेगवेगळ्या अंगांना स्पर्श करू शकते? आज आपण अशाच एका संस्थेबद्दल बोलणार आहोत जिने समाजसेवेची एक व्यापक दृष्टीच आपल्यासमोर ठेवली आहे. चला तर मग ओळख करून घेऊया ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टच्या या अद्भुत कामाची. तर ही आहे ती संस्था, ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्ट. यांचं नाव आणि हे बोधचिन्ह पाहिल्यावरच एक सकारात्मक भावना मनात येते, नाही का? पण हे फक्त एक नाव किंवा प्रतीक नाहीये, तर हे एका खूप मोठ्या कार्याचं द्योतक आहे. एका अशा कार्याचं जे समाजाच्या अगदी शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतं. आपल्याला माहिती आहे, प्रत्येक मोठ्या कार्यामागे एक मोठी दूरदृष्टी असते आणि ती दूरदृष्टी येते एका व्यक्तीकडून. या ट्रस्टच्या बाबतीत ते आहेत श्री आनंद. ते या संस्थेचे संस्थापक, विश्वस्त आहेत, ज्यांना आपण सेटलर असंही म्हणतो. त्यांच्याच संकल्पनेतून आणि दूरदृष्टीतून या ट्रस्टचा पाया रचला गेला. पण मग एवढं मोठं काम करण्याची प्रेरणा कुठून मिळते? या संस्थेच्या कामामागे असलेलं मूळ तत्वज्ञान काय आहे? चला, तेच आता समजून घेऊया. कारण हे तत्वज्ञान त्यांच्या प्रत्येक कामात आपल्याला दिसतं, अगदी त्यांच्या बोधचिन्हात सुद्धा. संस्थेच्या बोधचिन्हाच्या अगदी मध्यभागी हे तीन शब्द कोरलेले आहेत, अहम ब्रह्मास्मी. हे फक्त शब्द नाहीत, तर ह्या संस्थेच्या संपूर्ण कार्याचा आत्मा आहे. पण ह्याचा नेमका अर्थ काय होतो? याचा अर्थ खूप खोल आणि तितकाच सुंदर आहे. अहम ब्रह्मास्मी म्हणजे मीच ब्रह्म आहे. आणखी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे तत्वज्ञान आपल्याला शिकवतं की आपल्या समोरच्या व्यक्तीत, प्रत्येक जीवात एकाच ईश्वरी शक्तीचा अंश आहे. म्हणजे बघा, समुद्राचा प्रत्येक थेंब हा स्वतः समुद्रच असतो, नाही का? तसंच प्रत्येक जीव हा त्या विराट शक्तीचाच एक भाग आहे. आणि म्हणूनच दुसऱ्याची सेवा करणं म्हणजे एका अर्थी स्वतःमधल्याच ईश्वराची सेवा करणं. हाच विचार या ट्रस्टच्या प्रत्येक कामाचा भक्कम पाया आहे. बरं, हे तत्वज्ञान तर खूपच मोठं आहे, पण मग हे विचारांमधनं प्रत्यक्ष कृतीत कसं उतरवलं जातं? संस्थेच्या कामाची व्याप्ती पाहिली ना, तर खरंच आश्चर्य वाटतं. जरा विचार करा, एखादी सामाजिक संस्था जास्तीत जास्त किती क्षेत्रांमध्ये काम करू शकेल? 5, 10 किंवा 15? अंदाज लावणं खरंच खूप कठीण आहे. तर उत्तर आहे 29. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. तब्बल 29 वेगवेगळी क्षेत्र. ही फक्त एक संख्या नाहीये, तर समाजाच्या प्रत्येक गरजेला उत्तर देण्याच्या या संस्थेच्या अविश्वसनीय बांधिलकीचं हे प्रतीक आहे. ही यादी तर फक्त एक झलक आहे. म्हणजे कृषी क्षेत्रापासून ते मानवाधिकारांपर्यंत, पर्यावरणाच्या रक्षणापासून ते नैसर्गिक आपत्तीच्या काळात मदतीला धावून जाण्यापर्यंत. असं वाटतं की समाजाचा असा एकही कोपरा नाही जिथे या संस्थेच्या सेवेचा हात पोचला नसेल. चला तर मग या 29 क्षेत्रांपैकी काही प्रमुख क्षेत्रांवर आपण नजर टाकूया. म्हणजे आपल्याला कळेल की ही संस्था जमिनीवर नक्की कशाप्रकारे काम करते.
त्यांच्या कामाला आपण सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी या चार मुख्य आधारस्तंभांमध्ये विभागू शकतो: पर्यावरण, सामाजिक आधार, शिक्षण आणि आरोग्य. चला, यातला प्रत्येक स्तंभ थोडा अधिक जाणून घेऊया. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा स्तंभ म्हणजे पर्यावरण रक्षण. कारण सोपं आहे, जर आपलं घरच सुरक्षित नसेल तर आपण सुरक्षित कसे राहणार? ही संस्था फक्त झाडं लावत नाही, तर ती निसर्गाचा श्वास जपण्याचं काम करते. मग ते जलव्यवस्थापनातून असेल किंवा आपल्या नैसर्गिक साधनसंपत्तीचं संवर्धन करून असेल. दुसरा स्तंभ आहे माणुसकीचा आधार. अहम ब्रह्मास्मी हे तत्वज्ञान हेच तर सांगतं की कोणीही मागे राहता कामा नये. म्हणूनच ज्यांना दोन वेळच्या जेवणाची चिंता आहे, ज्यांच्या डोक्यावर छत नाही, अशा प्रत्येक गरजू व्यक्तीसाठी ही संस्था एक आशेचा किरण म्हणून काम करते. तिसरा स्तंभ आहे शिक्षण, जे आपलं भविष्य घडवतं. कारण कोणतीही मदत तात्पुरती असू शकते, पण शिक्षण ही आयुष्यभराची शिदोरी असते. ही संस्था केवळ पुस्तकी ज्ञान देत नाही, तर तरुणांच्या हातात कौशल्य देते, जेणेकरून ते स्वाभिमानाने स्वतःच्या पायावर उभे राहू शकतील. आणि चौथा स्तंभ म्हणजे निरोगी समाजाचा पाया, आरोग्यसेवा. ही संस्था केवळ आजारपणात मदत करत नाही, तर आजारपण येऊच नये म्हणून आरोग्य शिबिरं घेते. आणि इतकंच नाही, तर नर्सिंग कॉलेजसारख्या संस्था उभारून भविष्यातील आरोग्य रक्षकांची एक नवी पिढी घडवण्याचंही काम करते. आणि ह्या सगळ्या कामांच्या केंद्रस्थानी आहे महिला सक्षमीकरण. कारण असं म्हणतात की जेव्हा एक स्त्री सक्षम होते, तेव्हा एक संपूर्ण कुटुंब सक्षम होतं. ही संस्था महिलांना केवळ मदत देत नाही, तर त्यांच्या पंखांना बळ देण्याचं काम करते, जेणेकरून त्या स्वतःच्या हक्काच्या आकाशात एक उंच भरारी घेऊ शकतील. या संस्थेचं काम पाहिल्यावर एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. जेव्हा एखादी संस्था इतक्या निष्ठेने आणि व्यापकपणे काम करते, तेव्हा ती संपूर्ण समाजासाठी एक प्रेरणास्थान बनते. आणि या प्रेरणेचा एक खूप महत्त्वाचा भाग म्हणजे समाजाचा सहभाग. ही ओळ पहा, ट्रस्टच्या दात्यांना दिलेल्या संदेशातून ती घेतली आहे. यातून हेच दिसतं की प्रत्येक लहान मोठं योगदान हे केवळ पैसे नसतात, तर एका मोठ्या बदलासाठी दिलेली ती एक प्रेरणा असते. हीच तर आहे सामूहिक शक्तीची ताकद. तर ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टची ही कहाणी आपल्याला पुन्हा एकदा त्याच मूळ तत्वज्ञानाकडे घेऊन येते, अहम ब्रह्मा अस्मी. जेव्हा मी आणि समाज यांच्यातली रेषा पुसट होते, तेव्हा काय अशक्य आहे? या संस्थेचं काम हे त्याचे एक जिवंत उदाहरण आहे. यावर नक्की विचार करा. पुन्हा भेटूया.